नमस्कार दादा.
नमस्कार. महा
आज अ, अशी ऑफर पाहिजे की आमचे कस्टमर एकदम खुश झाले पाहिजेत.
हा ना, आपण एक आता ऑफर घेऊन आलोय. महालक्ष्मी होलसेल साडी डेपो एक ऑफर घेऊन आले, नऊशे नव्याण्णव मध्ये दोन साड्या, कुठेही न पाहिलेली ऑफर म्हणजे महालक्ष्मी होलसेल साडी डेपो मध्ये अशी तुम्हाला भेटल्या जाईल.
हे बघा, पाहू शकता, नऊशे नव्याण्णव मध्ये दोन साड्या आहेत. ब्रॉकेट आहे, एकदम सॉफ्ट आहे.
आणि एकदम सॉफ्ट सिल्क, नल्ली सिल्क मध्ये येतं. आपण साडी पाहू शकता.
बघा किती सुंदर साडी आहे. नऊशे नव्याण्णव मध्ये दोन साड्या.
नऊशे नव्याण्णव मध्ये दोन साड्या.
बघा किती सुंदर साड्या आहे. आताच कलेक्शन आलेलं आहे भरपूर.
हे बघा साडी,
साडीला गोंडा वगैरे आहे पदराला.
गोंडा वगैरे साडीला सर्व येईल, ऑल ओव्हर साडी भरलेली येईल आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल त्यावरती प्लस.
बघा साडी एकदम खुश करणारी ऑफर आहे. ह्या डिझाईन वगैरे खूप आहे, तुम्हाला भरपूर स्टॉक आहे.
हे बघा, आपण पाहू शकता अशा डिझाईन्स वगैरे येतील यामध्ये भरपूर.
नऊशे नव्याण्णव मध्ये दोन, एक वर एक साडी फ्री.
नऊशे नव्याण्णव मध्ये दोन. हे बघा, असा स्टॉक आलेला आहे नवीन, सध्या ऑफर आलेली आहे.
बघा, पाहू शकता, एकदम सॉफ्ट सिल्क आहे. नऊशे नव्याण्णव मध्ये दोन साड्या आहेत. अशी मार्केट प्राइस सिंगल साडीची पंधराशे चौदाशे रुपये आहे.
हे बघा.
तर खास तुमच्यासाठी स्पेशल ऑफर, नऊशे नव्याण्णव मध्ये दोन, एक वर एक फ्री. तर ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर महालक्ष्मी साडी डेपो फुरसुंगी या शॉपला एक वेळ आवश्यक भेट द्या. धन्यवाद.